लग्नाचं ते 1 वर्ष कसं होतं? मी 1 वर्षाबद्दल विचारेन, पुढची नाही विचारणार. पहिलं वर्ष कसं होतं?
ते एक वर्ष आम्ही
मॅनेज करण्यामध्ये थोडंसं डिफिकल्टी झाल्या?
खूप ठिकाणी फिरलो आम्ही त्या एका वर्षात.
ओके.
कारण आई-बाबांनी सांगितलं होतं की तुम्हाला थोडीशी प्रायव्हसी मिळाली पाहिजे, तर आपण कुठेतरी रेंटवरती घर घेऊ.
हो, हो. बरं हवे. हं.
सो आम्ही पहिलं लालबागच्या राजाच्या इकडे घेतलं.
हं.
मग तिकडनं ते एक मोठं
ते घर मोठं होतं. म्हणजे ते घर चाळीत होतं की मोठं बिल्डिंग
बिल्डिंग होती.
सोसायटीमध्ये, लालबागचा राजा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये होतं.
सोसायटीमध्ये? ओके. हां.
कारण तिकडे मित्र आणि सगळेच होते, त्यामुळे ते तिथे घेतलं.
हां.
मग तिथे काही महिने राहिलो.
हं.
तिकडनं मग आम्ही प्रतीक्षा नगरमध्ये
नगरला.
हं.
हां.
घेतलं 1 BHK.
हं.
पण व्हायचं असं की एकुलता एक मुलगा, सो लहानपणापासून आई वडील म्हणजे विश्व.
हां. बरोबर.
सो रात्री 2 वाजता बाईक काढायचो, साक्षीला मी म्हणायचो चल घरी जाऊया.
आई.
चल जाऊया.
<chuckles> ओके.
आणि काय, माझे सासूबाई आणि सासरे दोघंही born and brought up Lower Parel.
हां
Lower Parel. हं.
त्यामुळे ह्यांना एरिया सोडायचा नव्हता.
सोडायचा नाही.
हां, त्याच्यामुळे आम्ही दोघंच राहायचो तिकडे.
हं.
आणि असं राहायचो म्हणजे काही तास
राहायचो म्हणजे आम्ही जेवण करून झोपायला जायचो फक्त.
ओह!
आणि झोपायला जायचो, पण ते पण 2-3 वाजता मला करमायचं नाही.
हां.
आणि 2-3 वाजता मी बाईक काढायचो, साक्षीला म्हणायचो की चल.
घरी जाऊया.
मग ते एका पॉईंट नंतर आई बाबा म्हणाले की हे असंच चालू राहणार असेल तर मग तुम्ही इथे जवळ बघा कुठेतरी.
तर? ओके.
मग फायनली लोअर परेलला एक 4 बिल्डिंग सोडून आम्ही एक छोटंसं घर घेतलं, रेंट आउट केलं.
हं. हं.
तर तिथे आम्ही जवळजवळ मला वाटतं एक
वर्षभर होतो.
वर्ष.
वर्षभर राहिलो.
पण त्याच्यानंतर जेव्हा स्वतःचं एक घर झालं, ती एक फीलिंग कशी होती, की लग्नानंतर आपण एक स्वतःचं मोठं घर खरेदी केलंय दोघांनी मिळून. ते एक फीलिंग कसं होतं चाळीतून एक अपार्टमेंटमध्ये जाणं?
ते दुनियादारीच्या काळात स्वामींच्या कृपेने झालं आणि स्वामींच्या नजरे समोरच त्यांनी ते, मी अजूनही ते म्हणतो की ते स्वामींचं घर आहे आणि ते त्यांनी मला काय म्हणतात की एक गिफ्ट म्हणतात ना, तशा
हं. हं, हं. हो. हं. ते दिलं.
ब्लेसिंग, आशीर्वाद.
पद्धतीचं, हां, आशीर्वाद म्हणून दिलेला आहे.
आशीर्वाद. हं, हं.
सो मी ऑलवेज हे लक्षात ठेवतो की आपण जे काही घडतंय आपल्याकडनं आणि आमच्या दोघांकडनं ज्या काही गोष्टी सामाजिक घडत असतील किंवा इतरांसाठी घडत असतील, मग ते मदतीच्या स्वरूपात असेल किंवा सामाजिक असतील, तर त्या सगळ्या परमेश्वर तुमच्याकडनं करून घेत असतो.
हं. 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 हं, हं, हं.
आपण कोणीही नसतो.
हं.
सो ते कुठेतरी मनात विचार ठेवला ना, तर मला वाटतं की कुठेतरी आपल्याला त्या गोष्टीचा जास्त गर्वही होत नाही आणि त्याचा एक भान सुद्धा राहतं की हे परमेश्वराच्या कृपेने झालेलं आहे.
बरं.
आणि आपण ग्राउंडेड राहतो त्याच्यामुळे.
बरोबर. हं.
मुद्दाम काही प्रयत्न करायची गरज नसते.
नसते.